नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जे जे मगदूम अभियांत्रिकी आयोजित MHT CET मार्गदर्शन शिबिरास विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगकडून आयोजित केलेल्या Simple Steps to Crack MHT CET या मार्गदर्शन शिबिरास विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाचं उद्घाटन प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक मिलिंद गायकवाड, प्राध्यापक बाळकृष्ण मापारी, कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील आडमुठे, प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आलं. 12वीनंतर MHT CET परीक्षेचं महत्त्व जाणून डॉक्टर जे जे मगदूम इंजिनिअरिंग कॉलेजकडून विद्यार्थ्यांच्यासाठी ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum यांच्या प्रेरणेतून मोफत मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर मार्गदर्शन शिबिरामध्ये केमिस्ट्री या विषयावरती प्राध्यापक मिलिंद गायकवाड, गणित या विषयावरती प्राध्यापक बाळकृष्ण मापारी, फिजिक्स या विषयावरती प्राध्यापक एस जे पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. CET परीक्षेसाठी अंमलात आणलेली प्रश्नपत्रिका बरेच वेळेला फसव्या स्वरूपाची असते. त्यासाठी विद्यार्थ्यांनी 11वी 12वी अभ्यासक्रमामध्ये असणाऱ्या पाठ्यपुस्तकांचा कसून अभ्यास करणं गरजेचं आहे. तसेच पाठ्यपुस्तकातील अधोरेखित केलेल्या ओळींचा आपण प्रकर्षाने अभ्यास केला पाहिजे आणि त्याच्यावरती भरही दिला तर परीक्षा चांगल्या गुणांनी पास होणं विद्यार्थ्यांना सोपं जाईल, असं मत सर्वच मार्गदर्शकांनी मांडलं. या शिबिरासाठी 500हून अधिक विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. तसेच हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी डॉक्टर DA Nikam यांनी कार्यक्रम समन्वयक म्हणून काम पाहिलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्राचार्य डॉक्टर SB Patil यांनी स्वागत केलं. विभाग प्रमुख प्राध्यापक मंदार कोलप यांनी महाविद्यालयाबद्दल प्रेझेंटेशन दिलं. प्रसंगी महाविद्यालयाकडून उपस्थित पत्रकार, अकॅडमीचे प्राध्यापक व डायरेक्टर यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी doctor DB Desai, doctor JS Lambe, doctor MB Bhilwade, प्राध्यापक SS Sajne, प्राध्यापक MU Phutane, प्राध्यापक PP Belagli, प्राध्यापक AN Magdum यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक PA Chougule, VT Kamble, NK Pujari, Vinayak Chavan, Rajan Magdum, Chetan Mane, RB Tate यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन DR Mane यांनी केलं. कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील सर्व डीन्स, विभाग प्रमुख, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार.
नाही, ही बाकीच्यांना दिसणार. मी इथे धरतो फक्त माझ्या ह्याला थोडं येते ते.
नमस्कार. कोणत्याही विद्यार्थ्याच्या आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची परीक्षा, जी त्याच्या करिअरच्या दृष्टीनं त्याला पुढचा मार्ग दाखवते, ती म्हणजे MHT CET. Engineering इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेण्यासाठी व्यवस्थित MHT CETच्या कोर्सची तयारी करून मुलं ही परीक्षा अगदी सिरियसली देत असतात. या परीक्षेसाठी अनमोल मार्गदर्शन देण्यासाठी डॉक्टर J Magdum college of engineering हे आमचे विद्यमान चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व advocate doctor Sonali Magdum, campus director Sunil Aghute sir यांच्या मार्गदर्शनाखाली आज यड्रावकर नाट्यगृह येथे एक चांगला उपक्रम घेऊन आले आहे. MHT CET परीक्षा चांगल्या गुणानं उत्तीर्ण होण्यासाठी मॅथमॅटिक्स, फिजिक्स आणि केमिस्ट्री या विषयातले विषय तज्ज्ञ आपण इथे आमंत्रित केलेले आहेत. प्रोफेसर मापारे, प्रोफेसर गायकवाड, प्रोफेसर पाटील हे तिन्ही विषयातले मार्गदर्शन करणार आहेत. या उपक्रमामुळं विद्यार्थ्यांना टेक्निकल कंटेंट्सचा नक्कीच फायदा होऊन ते त्यांची परीक्षा सुखकरपणे देऊ शकणार आहेत. आजच्या या कार्यक्रमासाठी आजूबाजूच्या परिसरातून आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. 500पेक्षा जास्त विद्यार्थी आज इथे उपस्थित आहेत. या विद्यार्थ्यांना तसेच इतर 12वीच्या विद्यार्थ्यांना आमच्या महाविद्यालयाच्या प्राध्यापक, प्राध्यापकेतर आणि आम्ही सर्व यांच्याकडून पुढील MHT CET आणि पुढच्या भविष्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सॲप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.